मी Saurabh Jain, Om classes, Sakli. एक थोडीशी खंत आणि मग त्यानंतर 1 मे दिन विशेष. आजच्या जनरेशनला जेव्हा मी 1 मे महाराष्ट्र दिनविषयी विचारले तर खरं सांगायला गेलो तर कुणालाच माहीत नव्हतं की आज काय आहे नेमकं. तर म्हणून ठरलं की आज मी 1 मे महाराष्ट्र दिनविषयी थोडं बोलावं आणि म्हणून आज ही क्लिप घेऊन आलो आहे. 1 मे महाराष्ट्र दिन, तर महाराष्ट्र दिन म्हणजे ज्या दिवशी आपल्या महाराष्ट्राचा जन्म झाला आहे. 1960, 1 मे 1960 रोजी आपल्या महाराष्ट्राचा जन्म झाला आहे. त्याची एक पार्श्वभूमी आहे, ती थोडक्यात सांगू इच्छितो. 1 मेची मग पार्श्वभूमी काय? राज्य पुनर्रचना कायदा 1956 नुसार भाषांच्या आधारे भारतातील राज्यांसाठी सीमा परिभाषित केल्या गेल्या. या कायद्यांचा परिणाम म्हणून जे मुंबई राज्य निर्माण झाले ते मात्र वेगवेगळ्या मराठी, गुजराती, कच्छी आणि कोकणी भाषा बोलल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या क्षेत्रांची मिळून बनले होते. संयुक्त महाराष्ट्र समिती मुंबई राज्याचे दोन राज्यात विभाजन करण्याच्या चळवळीत आघाडीवर होती. म्हणजे मुंबई राज्याचे दोन राज्य करायचे, एक भाग जिथे लोक प्रामुख्याने गुजराती आणि कच्छी बोलतात आणि दुसरा भाग जिथे लोक प्रामुख्याने मराठी आणि कोकणी बोलतात. 25 एप्रिल 1960 रोजी भारतीय संसदेने लागू केलेल्या बॉम्बे पुनर्रचना कायदा 1960नुसार या चळवळीचा परिणाम म्हणून महाराष्ट्र आणि गुजरात राज्यांची निर्मिती झाली. हा कायदा 1 मे 1960 रोजी अंमलात आला. म्हणून आपण 1 मे हा महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतोय. अजून एक महत्त्वाचं, हे सर्व होत असताना बरंच काही घटना घडलेल्या होत्या. त्यात एक 107 जणांची जी हुतात्माची एक कहाणी आहे ती मी तुम्हाला सांगू इच्छितो. 107 जण जे हुतात्मा म्हणजे शहीद झाले होते महाराष्ट्र राज्य निर्माणासाठी. दिवस होता 21 नोव्हेंबर इसवी सन 1956. फ्लोरा फाउंटन परिसर, तणावाचे वातावरण. का तर कारण राज्य पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्राला मुंबई देण्याचे नाकारले. म्हणजे दोन भाग होतील पण मुंबई हा महाराष्ट्रात नसेल. आपल्याला माहिती आहे मुंबई हे महाराष्ट्राचे जीव की प्राण आहे आणि त्यामुळे मराठी माणसे चिडली होती. सर्वत्र छोट्या मोठ्या सभांमधून या निर्णयाचा निषेध होत होता.
धीरे धीरे करत या सर्व संघटना, या सर्व कामगार संघटना एकत्र आल्या आणि त्यांनी 21 नोव्हेंबर इसवी सन 1956 फ्लोरा फाउंटन येथे एक विशाल मोर्चा काढला आहे. का तर सरकारचा निषेध करण्यासाठी. फ्लोरा फाउंटनासमोरील चौकात सर्वांनी ठरविल्यानंतर प्रचंड जनसमुदाय एका बाजूने चर्चगेटकडून तर दुसऱ्या बाजूने बोरीबंदरकडून गगनभेदी घोषणा देत जमा झाला आहे. मोर्चा पोलिसी ताकद वापरून सरकारने उधळून लावला आहे. पण सत्याग्रही हे अटळ होते, ते तिथून जाण्यासाठी नकार देत होते. का तर त्यांना त्यांची जीव की प्राण मुंबई ही महाराष्ट्रात हवी होती. मात्र अचानकपणे सरकारी आदेशामुळे काय झाले तर गोळीबार झाले आणि त्यात 107 जण, 107 जण म्हणण्यापेक्षा 107 आंदोलक हे हुतात्मे झाले. या हुतात्मांच्या बलिदानामुळे व मराठी माणसांच्या आंदोलनामुळे सरकारने नमते होऊन 1 मे इसवी सन 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना केली. त्या सर्वांचे नावं मी ह्या यूट्यूबच्या लिस्टमध्ये टाकतच आहे, पण या सर्वांचे एक आठवण म्हणून त्याच ठिकाणी हुतात्मा स्मारकाची उभारणी 1965 रोजी करण्यात आली. जय हिंद, जय महाराष्ट्र. कदाचित आपल्याला माहिती आवडली असावी. धन्यवाद. माहिती आवडली असल्यास अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि जर माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.